निंबवडेत भरली माजी विद्यार्थ्यांची शाळा. आटपाडी तालुक्यातील निंबवडे लोकमान्य हायस्कूल या प्रशालेच्या 2002 आणि 2003 मधील बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. तब्बल 22 वर्षानंतर स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने सर्व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्रित आले. या स्नेहमेळाव्यात सर्व माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. सर्व शिक्षकांचा सन्मान करून कृतज्ञता व्यक्त केली. माजी विद्यार्थ्यांच्या या कार्यक्रमास प्रशालेतील माजी शिक्षक Rupesh Deshmukh, DN Kadam, DR Kulkarni, Sunil Bhinge, YT Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्व गुरुजनांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सर्व गुरुजींच्या हस्ते उपस्थित माजी विद्यार्थ्यांचा देखील सत्कार केला. यावेळी विकास वाघमोडे, धुळा पाटील, रेश्मा मुंडे, वैशाली हिप्परकर या माजी विद्यार्थ्यांनी गुरुजनांबद्दल तसेच शाळेतील जुन्या आठवणी मनोगतामधून व्यक्त केल्या. यावेळी शिक्षक अमरसिंह मुंडे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आलेले होते.